आवळ्याची आपण कँडी, मोरावळा किंवा लोणचं तर नेहमीच बनवत असतो, पण आज आपण आवळ्याची अशी एक खूप टेस्टी आणि हेल्दी रेसिपी बनवणार आहोत, जी तुम्ही एकदा बनवून वर्ष दोन वर्ष स्टोअरही करू शकता आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागणारी अशी ही रेसिपी आहे. नक्की करून पहा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करायला विसरू नका. इथे मी त्यासाठी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे चांगले घ्यायचे आहेत आपल्याला, ताजे असणारे, त्यावरती डाग नसावेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर त्याला आपल्याला चांगलं कोरडं करून घ्यायचं आहे. अर्धा किलो एवढे आवळे आहेत हे. आता आपल्याला गॅसवरती एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. त्यावरती एक चाळणी ठेवायची आणि त्यावरती आपल्याला हे आवळे ठेवून याला वाफवून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवूयात आणि दहा ते बारा मिनटं फक्त आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. आता हे आवळे व्यवस्थित वाफवून झालेले आहेत. आता याला आपल्याला गार होण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे वाफवलेले आवळे व्यवस्थित थंड झालेले आहेत. आता याला आपल्याला खिसून घ्यायचं आहे. खिसणीची जी मोठी बाजू असते त्यानेच खिसून घेते मी. आता ही रेसिपी तुम्ही आवळे कच्चे वापरून सुद्धा बनवू शकता. आवळे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि मग त्याला खिसून घ्यायचं. अशा पद्धतीने आता हे सगळे आवळे इथे मी खिसून घेणार आहे. आता इथे सगळे आवळे मी खिसून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक कढई घ्यायची. यासाठी शक्यतो स्टीलचीच कढई वापरायची, स्टीलची नॉनस्टिकची वापरू शकता, पण पितळाची किंवा लोखंडाची कढई आपल्याला वापरायची नाही. आता ही गॅसवरती ठेवली, त्यामध्ये आपण जो किसून घेतलेला आवळा आहे तो घालूया. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. अर्धा किलो आपण आवळे घेतलेले आहेत, त्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम एवढा गूळ घेतला आहे. मिक्स करून घ्यायचे आणि आता गॅसची फ्लेम आपल्याला सुरू करायची आहे. सुरुवातीला कमीच फ्लेम ठेवायची. आता यामध्ये आपल्याला एक तुकडा दालचिनी टाकायची आहे, एक हिरवी वेलची आणि चार पाच लवंगा. आता हे आपल्याला एकदम कमी फ्लेमवरती सुरुवातीला परतून घ्यायचे. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आपल्याला आणि यातला गूळ वितळेपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. किंवा तुम्ही यामध्ये गूळ मिक्स करून हे थोडा वेळ झाकून असंच ठेवू शकता आणि जेव्हा गूळ यातला पूर्णपणे वितळेल तेव्हा हे गॅसवरती ठेवू शकता. आता यातला गूळ सगळा विरघळलेला आहे आणि याला आपल्याला कमी फ्लेमवरतीच परतायचं आहे. गुळाचा कुठलाही पदार्थ असो नेहमी तो कमी फ्लेमवरतीच परतायचा, कारण गूळ पटकन जळतो. आता अशा पद्धतीने हे गूळ पूर्णपणे मेल्ट झाला आहे. आता यामध्ये मी साखर घालणार आहे. इथे आपण अर्धा किलो आवळे घेतले, तेवढ्यासाठी तीनशे ग्रॅम एवढा गूळ घातलेला आहे यामध्ये आणि दोनशे ग्रॅम एवढी आपल्याला साखर घालायची. आता इथे मी याला रंग चांगला येण्यासाठी साखर वापरते, तुम्ही फक्त गूळसुद्धा यामध्ये वापरू शकता. जेवढे आवळे तेवढंच साखर किंवा गूळ असंही घेऊ शकता.
आता ही साखर घालून आपण याला चांगलं परतून घेऊयात. आता फ्लेम इथे मी थोडी मोठी केली आहे, खूप मोठी नको आहे, थोडी मध्यम केलेली आहे. आणि हे आता थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता याला आपल्याला खूप जास्तही घट्ट करायचं नाही. आता हे थोडंसं सिरप आपण थंड करून घेऊयात आणि याला चेक करूयात. बघू शकता याला अशी एक हलकीशी तार यायला लागलेली आहे. यापेक्षाही खूप घट्ट करायचं नाही आपल्याला. अशी तार यायला लागली की आता दोन मिनिटासाठी मी गॅसची फ्लेम बंद करते. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. यामध्ये सगळ्यात आधी मी थोडंसं मीठ घालते. यासोबतच याला एकदम छान चटपटीत बनवण्यासाठी काळं मीठ घालायचं. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. यासोबतच मी थोडी हळद घालते यामध्ये. लाल मिरची पावडर घालूयात. सुंठ पावडर घालायची, थोडी भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि थोडी काळी मिरी पूड घालते, अगदी थोडी घालायची. आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे खूप जास्त शिजवण्याची गरज नाही, पण आता या, आपण यामध्ये जे मसाले घातले आहेत तर ते मसाल्यांचा फ्लेवर यामध्ये थोडासा उतरण्यासाठी पुन्हा गॅसची फ्लेम सुरू करते आणि अगदी दोन मिनटं याला कमी फ्लेमवरती शिजवून घेते. आता मसाले छान यामध्ये मिक्स झालेले आहेत. गॅस मी बंद करते. हे जर तुम्ही खूप घट्ट केलं तर गार झाल्यानंतर आणखी जास्त घट्ट होईल, त्यामुळे या स्टेजला आलं की बंद करायचे. बघू शकता एकदम मस्त झाले. आणि हे झालं आहे हे ओळखण्याची आणखी एक खूण सांगते. हे छान आवळ्याचे जे थ्रेड्स आहेत किंवा आवळा आहे तो छान काचेसारखा दिसतो, चमकायला लागतो, एकदम ट्रान्सपरंट होतं हे मिश्रण. बघू शकता एकदम मस्त झाले. आता गॅस बंद केल्यानंतर यामध्ये मी लिंबाचा रस घालणार आहे. तर साधारण एका लिंबाचा रस घालूया त्यामध्ये आपण. गॅस बंदच ठेवायचा, आता पुन्हा सुरू करायची गरज नाही. लिंबाचा रस ऑप्शनल आहे, पण याने टेस्ट खूप छान येते. मिक्स करून घेऊया. आणि आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी ज्या खरबुजाच्या बिया असतात त्या टाकणार आहे. त्या स्वच्छ धुवून घ्यायच्यात आपल्याला आणि त्याला हलकंसं ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. जेव्हा त्या या पद्धतीने एकदम क्रिस्पी होतील तेव्हा आपल्याला त्या गार करून यामध्ये टाकायच्या. यामुळे हे दिसायलाही खूप छान दिसतं आणि चवीलाही छान लागतं. आता हे मिक्स करून घेते. तर एकदम चटपटीत आणि खूप टेस्टी लागणार आपला आवळ्याचा छुंदा तयार आहे. छुंदा चटणी काहीही म्हणू शकता तुम्ही याला. आता याला पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे एकदम मस्त चटपटीत असा आपला हा छुंदा किंवा आवळ्याची चटणी तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते खायला. हे तुम्ही पराठे, चपाती किंवा रोजच्या जेवणामध्ये खाऊ शकता. आणि हे व्यवस्थित गार होऊ द्यायचे. व्यवस्थित गार झाल्यानंतर आपल्याला एका स्वच्छ काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायची. व्यवस्थित राहते, वर्षभर ठेवली तरी राहते आणि खराबही होत नाही. तर नक्की या पद्धतीने करून पहा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.